नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसे ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये सत्यनारायण महापूजा असते तेव्हा सत्यजित हा छान ड्रेस घालून तयार होऊन येतो. तेव्हा ही मीरा खूप प्रेमाने या सत्याकडे बघत राहते. मीराचे आईवडीलसुद्धा या पूजेसाठी इकडे ह्या सुधाच्या घरी आलेले असतात. आजीसुद्धा खूप खुश होऊन या मीराकडे आणि सत्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये हे ब्राह्मण गुरुजी आता ह्या सत्याला आणि या मीराला या पूजेला बसण्यासाठी सांगतात. आता ही मीरासुद्धा छान तयार झालेली असते. दोघेही आता या गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे पूजेला पाटावरती बसतात. त्यानंतर हे ब्राह्मण गुरुजी आता ह्या नवरा नवरीच्या उपरण्याची आणि साडीची गाठ बांधायला नवरदेवाच्या आईला सांगतात. तेव्हा निरुपमा लगेच पाठ फिरवते. तेव्हा सुद्धा हे या निरुपाला या मीराच्या आणि सत्यजितच्या उपरण्यांची गाठ बांधायला सांगतात. त्यानंतर ब्राह्मण गुरुजी पुन्हा या मुलाच्या आईला आवाज देतात. तर निरुपा ही सर्वांसमोर बोलते की नाही, ते मला शक्य होणार नाहीये. तेव्हा तर सत्यजित आणि मीरा दोघेही या निरुपाकडे वळून बघतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अगं निरुपा, असं देवाच्या कामाला नाही म्हणू नये ग. तर निरुपा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा निरुपा बोलते की माझं खूप डोकं दुखतंय, मी इथेच खुर्चीवर बसते. इकडे आता ही मधू आपल्या आईच्या जवळ जाते. मधूची आई बोलते की काय प्रॉब्लेम आहे यांना ही गाठ बांधायला. तेवढ्यामध्ये रवी हा आपल्या आजीला बोलतो की अगं आजी, मग ही गाठ कोण बांधणार? तेवढ्यामध्ये आजी बोलतात की माझी आई नेहमी म्हणायची की पालकांनी गाठ बांधायची असते, मग सुद्धा तू जरी ही गाठ बांधितली तरी काय प्रॉब्लेम आहे रे, असे पण आजी सर्वांसमोर या सुधाला बोलतात. तेवढ्यामध्ये एक बाई बोलते की अहो, पुरुषांनी गाठ बांधायची नसते, ती बायकांनीच बांधायची असते. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की अगं हल्ली तर सर्व बायका पुरुषांची सर्व कामे करतात, मग त्यात काय झालं एवढं. त्यानंतर जेवढ्या आजी ह्या बापाचं कौतुक करत असतात तेव्हा मात्र मीराला आपल्या बापाची आठवण येते. आपल्या बापाने आपल्यासाठी काय काय आणलं होतं हे सर्व काही क्षण आता मीराच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता गुरुजी हे या सुधालाच या मीराच्या आणि सत्यजितच्या ओढणीची व साडीची गाठ बांधण्यासाठी सांगतात. तेव्हा मात्र सुधा आता या मीराच्या आणि सत्यजितच्या जवळ येतात आणि दोघांच्याही उपरण्याची गाठ बांधतात. तेव्हा मीराच्या आईला खूप आनंद होतो. मीराची आई खूप खुश होते. त्यानंतर आता पूजेची सुरुवात होते. ब्राह्मण गुरुजी हे मंत्र बोलण्यासाठी सुरू करतात. या मीराला सत्यजितच्या हाताला हात लावण्यासाठी सांगतात. तर गुरुजी हे या सत्याला आणि मीराला गणपतीला आणि कुलदेवतेला नमस्कार करण्यासाठी सांगतात. नंतर इकडे गुरुजी हे या मीराला आणि सत्याला आता ती पूजा कशी करायची ते सर्व काही सांगत असतात. समोर असणाऱ्या देवांना सत्य हा फूल आणि सर्व काही वाहत असतो, तर मीरा ही सत्याच्या हाताला हात लावत असते. आता सर्व काही पूजा झालेली असते. त्यानंतर ब्राह्मण गुरुजी आरती म्हणत असतात. सर्वजण उभे राहून टाळ्या वाजवत असतात. तर मीरा ही ते पूजेचे ताट औक्षण म्हणून ओवाळत असते. ते ताट ओवाळत असताना या मीराला थोडेसे चटके बसू लागतात. हे सर्व सत्या बघतो. आता त्या मीराचे थोडेसे हात भाजलेले बघून सत्या लगेच ते पूजेचे ताट आपल्या हातामध्ये घेतो. तेव्हा मीरा ही या सत्याकडे बघते. आता सत्या आपल्या हातामध्ये ते ताट घेऊन देवाचं औक्षण करत असतो. तेव्हा मीरा ही खूप प्रेमाने या सत्याकडे बघते. नंतर मीरा सुद्धा या सत्याच्या हाताला हात लावत त्या ताटाचं औक्षण करत असते तेव्हा मीरा पुन्हा या सत्याकडे बघते. त्यानंतर मीरा आपल्या मनाशी बोलते की खरोखर आपली काळजी घेणारा आणि आपल्याला न सांगून आपले दुःख सावरणारा जोडीदार प्रत्येक मुलीला हवा असतो. देवाने माझ्या नशिबामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते मान्य केलंच पाहिजे, असे पण ही मीरा आपल्या मनाशी बोलते. आपल्या बापासाठी करायला काही तयार होतो तो मुलगा वाईट कसा असेल, असे पण ह्या मीराचे मन मीराला सांगते. खरोखर हा माझ्या पाठीमागे आणि माझ्या घराच्या पाठीमागे नक्कीच उभा राहणार याची मला गॅरंटी आहे, असे मीरा ही सत्याकडे बघत आपल्या मनाशी बोलते. यानंतर आता सर्व काही आरती पूर्ण होते. गुरुजी बोलतात की चला गणपती बाप्पा मोरया. सर्वजण हात जोडून दर्शन घेतात. नंतर मीरा व सत्यजित दोघेही उठून उभे राहतात. तर गुरुजी पुन्हा या सुधाला त्यांची गाठ सोडण्यासाठी सांगतात. एक आलेली बाई बोलते की अहो अशी कशी गाठ सोडताय तुम्ही, तुम्हाला नाव घ्यावं लागेल. तर मीराची आई थोडीशी गालातल्या गालात हसते. त्यावर सुद्धा बोलतात की अहो ताई काय बोलता तुम्ही, मी कसलं नाव घेऊ हो, असं कसं काय, असे पण सुद्धा या ताईला बोलतात. तेव्हा रवी पण बोलतात की बाबा प्लीज नाव घ्या ना. त्यावर हे सुद्धा रवीला बोलतात की रवी नाही बाबा मी नाही नाव घेणार. तर रवी पुन्हा आपल्या बाबांना नाव घेण्यासाठी आग्रह करतो. तर आता सुद्धा या मीरा व सत्यासमोर जातो आणि बोलतो की करतो मी प्रयत्न नाव घेण्याचा. आता सुद्धा त्या दोघांची गाठ आपल्या हातामध्ये घेतो आणि ती गाठ सोडत असताना हा सुद्धा नाव घेतो की माझ्या कुटुंबाला मिळालं सुखाचं दान, देवाची कृपा, आईचं प्रेम, 3 मुले आणि माझी देखणी बायको निरूपा, असे नाव ह्या सुधाने घेतलेले असते. तेव्हा मीरा खूप खुश होऊन या सुधाकडे बघते. तेव्हा सुधाचा तो उखाणा ऐकून सत्यजित ह्या आजीला बोलतो की आजी बघ माझ्या बापाने कसा उखाणा घेतला तो. तर आजीसुद्धा खरोखर छान उखाणा घेतला असे बोलतात. रवीसुद्धा खूप खुश होतो. त्यानंतर इकडे आता ही मीरा आपल्या आईजवळ आणि बहिणीजवळ जाते. तर मधुरा लगेच या मीराला बोलते की ताई मला खरोखर आज तू खूप दिवसांमधून एवढी हसताना बघितलं ग. तेव्हा मात्र मीरा बोलते की मी इथून पुढे अशीच हसत खेळत राहणार. मीरा आपल्या आई बहिणीला सांगते की खरोखर अगोदर मला वाटायचं की माझ्याबरोबर हे काय होऊन बसलं, परंतु यामागे देवाचीच नक्की काहीतरी कृपा असते ग, असे पण ही मीरा या आपल्या आई बहिणीला सांगते. त्यानंतर मीराची आई मीराला बोलते की खरोखर मीरा तू खुश असली तर आम्हाला काही नको, आम्हाला फक्त एवढंच पाहिजे, असे पण ही मीराची आई मीराला बोलते. त्यानंतर मीरा आपल्या आईला बोलते की खरोखर आई मी इथून पुढे खूप सुखात राहणार आहे, तू माझी काळजीच करू नको, असे पण मीराची आईला मीरा ही सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे निरूपा आजी आणि मीराची आई मीरा ह्या किचनमध्ये असतात. तेव्हा आजी ह्या मीराला बोलतात की खरोखर देवाने तुझ्या पदरामध्ये खरोखर एक हिरा घातलेला आहे आणि तुला माहीत आहे का या खाणीमध्ये कोळसे पण असतात आणि हिरे पण असतात. हे बघ पोरी, जेव्हा खरा हिरा चमकायला लागतो ना तेव्हाच त्याला सर्वजण खूप ओळखू लागतात, असे पण आजी या मीराला तिच्या आईसमोर सांगतात. त्यानंतर आजी बोलतात की खरोखर मुली काल एवढं झालं तरीसुद्धा तुझं मन अजिबात नाराज झालं नव्हतं, यामध्येच तुझा खूप मोठेपणा मला दिसून आलाय. तेवढ्यामध्ये आजी ह्या मीराचं कौतुक केलेलं बघून निरूपाचा खूप जळफळाट होतो. निरूपा लगेच आपल्या मनाशी बोलते, कधी माझं सून म्हणून असं कौतुक केलंच नाही. तेवढ्यामध्ये रवी आणि मधुरा तिथे येतात. रवी हा बोलतो की सर्व तयारी झाली बरं का. तर आता ही मीरा बोलते की कसली तयारी. तेव्हा मात्र ही मधुरा बोलते की अगं हनीमूनची.
त्यानंतर मीरा ही विचार करू लागते. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की मुली, तुझ्या मनामध्ये काय चलबिचल चालू आहे ना ते कळतं मला, परंतु माझ्यासाठी माझ्या सत्याचा स्वीकार कर, असे आजी या मीराला सर्वांसमोर सांगतात. माझा सत्या एक नंबर आहे, परंतु त्याचा आकार जो द्यायचा आहे ना तो तुला द्यायचा आहे त्याला आकार, असे पण ही आजी या मीराला सांगते. आजी या मीराला बोलतात की देशील ना माझ्या सत्याला आकार? तर मीरा हो असे बोलते. आता मीरा ही दुधाचा ग्लास घेऊन आपल्या रूममध्ये येते. मात्र सत्यजित हा समोर दारू पित असतो. तर मीरा हे सर्व बघते. सत्याने ग्लासमध्ये दारू ओतलेली असते. त्यावेळेस आता हा सत्या मीराला बोलतो की मीरा ये आतमध्ये, ही आपलीच खोली आहे, असे पण सत्या या मीराला बोलतो. मीरा या सत्यापुढे येऊन उभी राहते आणि आपल्या हातामध्ये जो दुधाचा ग्लास असतो तो सत्याला विचारते की हा ग्लास कुठे ठेवू? तर सत्या हा बोलतो की ठेव तिथे जवळच कुठेतरी. तरी पण मीरा तिथे ग्लास घेऊन उभीच असते. तेव्हा सत्या पुन्हा मीराला बोलतो की अगं ठेव ना तो ग्लास कुठेतरी. त्यानंतर हा सत्या मीराला आपल्या जवळ बसण्यासाठी सांगतो. मीरा ही तिथे जवळ जाऊन बसते. त्यानंतर सत्या हा मीराला विचारतो की हे दूध कुणासाठी? तर मीरा बोलते की तुमच्यासाठी. त्यानंतर सत्या हा मीराला बोलतो की तू दूध पिली का? सत्या ह्या मीराला बोलतो की अगं हे दूध तू पी ना. तर मीरा बोलते की नाही हो, हे दूध माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी आहे. त्यानंतर सत्या मीराला बोलतो की मला हे दूध बीत काही आवडत नाही, मला असं दूध आवडतच नाही, एक काम कर तू हे दूध घे आणि पिऊन टाक, असे पण हा सत्या मीराला बोलतो. अहो ही दूध प्यायची रीत तुमची आहे, त्यामुळे मला हे दूध नाही पिता येणार, असे मीरा सत्याला सांगते. त्यावर सत्या मला ह्या रीतीभाती अजिबात नाही माहिती, असे पण सत्या मीराला बोलतो. सत्या पुन्हा त्या ग्लासमध्ये दारू ओततो आणि ह्या मीराला बोलतो की मीरा, खरोखर देवाने तुझी आणि माझी गाठ बांधली, असे म्हणत हा सत्या त्या दुधाच्या ग्लासला आपला दारूचा ग्लास लावतो आणि चेस असे बोलतो. त्यानंतर मीरा बोलते की दारू प्यायची काय गरज आहे? तर सत्या बोलतो की अजूनपर्यंत माझ्या बापाने सुद्धा मला असा प्रश्न विचारला नाही आणि तू कोण विचारणारी, असे सत्या या मीराला बोलतो. त्यावर आता हा सत्या मीराला बोलतो की तू कोण विचारणारी? तर लगेच मीरा बोलते की तुमची हक्काची बायको आहे मी विचारणारी. आता हे मीराच्या तोंडातून सत्य ऐकताच या सत्याला खूप मोठा ठसका जातो. त्यानंतर मीरा ही तो दारूचा ग्लास उचलते आणि तेथे दुधाचा ग्लास मांडते. तेव्हा मात्र सत्या लगेच तो दुधाचा ग्लास घेतो आणि घटाघटा पिऊ लागतो. आता त्या ग्लासमधील असणारं ते सगळं दूध काही हा सत्या पिऊन घेतो. तेव्हा मीराला खूप बरं वाटतं. त्यानंतर सत्या मीराला विचारतो की मी दूध पिलो का? तर मीरा बोलते की हो. आता तुम्हाला बरं वाटतं ना, असे पण मीरा या सत्याला विचारते. त्यानंतर असं बघायला मिळतं की इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही मीरा ज्या सत्याला बोलते की तू माझ्याशी लग्न का केलं? तर सत्या बोलतो की माझ्या बापाच्या आग्रहामुळे केलं आणि तू माझी बायको होऊ शकत नाही, मी तुझा नवरा होऊ शकत नाही, असे पण सत्या या मीराला बोलतो. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.